चौदा मे पासुन या पाच राशींचे नशीब पालटणार. गुरू आदित्य योगामुळे होणार संपत्तीत प्रचंड वाढ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवघ्या तीन दिवसात सूर्य वृषभ राशीत प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रात या घटनेला वृषभ संक्रांती म्हणतात. सूर्याच्या या संक्रमणामुळे बारा वर्षांनी वृषभ राशीमध्ये गुरु आदित्य योग तयार होईल, ज्याचा फायदा पाच राशींना होणार आहे. सूर्याच्या वृषभ राशीतील मार्गक्रमणामुळे तब्बल बारा वर्षानंतर सूर्य आणि गुरुची युती होणार आहे. चौदा मे रोजी सूर्य वृषभ राशीत प्रवेश करेल. गुरु या राशीत आधीच उपस्थित आहे. सूर्य आणि गुरुच्या युतीमुळे गुरु आदित्य योग तयार होणार आहे. या शुभयोगामुळे चौदा मे नंतर मेष आणि सिंह राशीसह पाच राशींच्या नशीब टाळं उघडेल. या राशीच्या लोकांचं नशीब बदलेल आणि त्यांना त्यांच्या करिअरमध्ये मोठं यश मिळेल. या पाच भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चौदा मे पासुन या पाच राशींचं नशीब पालटणार. जुळून येतोय गुरु आदित्य योग, संपत्तीत होणार प्रचंड वाढ. चार मे पासुन या पाच राशींचं नशीब पालटणार. गुरु आदित्य योगामुळे संपत्तीत प्रचंड वाढ होण्याची शक्यता. मेष रास. वृषभ राशीत तयार झालेल्या गुरु आदित्य योग मेष राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या काळात तुम्ही चांगले पैसे कमवाल आणि ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं खूप कौतुक होईल. वरिष्ठांना तुम्ही तुमच्या कामाने प्रभावित करू शकाल. तुम्हाला समाजात मान आणि प्रतिष्ठा मिळेल. तुम्ही व्यवसायात प्रचंड यश मिळवाल. या दरम्यान तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या प्रत्येक गरजेची विशेष काळजी घेण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत उघडपणे मांडू शकाल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी सूर्याचं हे संक्रमण अतिशय शुभ ठरेल. करिअरच्या आघाडीवर तुम्हाला प्रचंड यश मिळेल. तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. तुमच्या जोडीदाराचे आणि तुमचे चांगले संबंध राहतील. तुमच्या दोघांमध्ये चांगला सुसंवाद निर्माण होईल. आरोग्याच्या बाबतीत तुमचा दिवस चांगला जाईल आणि तुमची प्रतिकारशक्ती देखील पूर्वीपेक्षा चांगली असेल. सिंह रास.
सिंह राशीच्या लोकांसाठी गुरु आदित्य योग अत्यंत शुभ मानला जातो. या काळात तुमच्या योजना यशस्वी होतील, तुम्हाला आर्थिक बाबतीत यश मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. दरम्यान तुम्हाला कुठेतरी अडकलेले पैसे मिळू शकतात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा योग तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणणारा मानला जातो. यावेळी तुमचा फिटनेस उत्तम राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना गुरु आदित्य योग उत्कृष्ट परिणाम देईल. पैसे कमावण्यासोबतच तुम्हाला या काळात पैसे वाचवण्यातही यश मिळेल. नातेसंबंधांबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या आयुष्यात एक नवीन जोडीदार येऊ शकतो. सूर्याचं भ्रमण तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग घेऊन येईल. या काळात आरोग्याची विशेष काळजी घ्या. नवीन गुंतवणुकीचा फायदा होईल आणि नवीन व्यवसायात यश मिळेल. मीन रास. मीन राशीला चौदा मे पासून व्यवसायात तुम्हाला मोठा फायदा होईल. तुम्ही काही काळापूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा तुम्हाला आता होईल. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर आहे. तुमच्या मुलाची कारकीर्द प्रगतीपथावर आहे हे पाहून तुम्हाला खूप आनंद आणि समाधान वाटेल. वडिलोपार्जित संपत्तीतूनही तुम्हाला मोठा लाभ मिळेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.